पाटण शहरातील झेंडा चौकात पडलेल्या बेवारस व्यक्तीचे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांमुळे वाचले प्राण. मिळालेल्या माहितीनुसार पाटण शहरातील झेंडा चौकातील दुकानदार श्री बाबुराव कळके यांच्या दुकानासमोर एक बेवारस व्यक्ती पूर्णतः अशक्त अवस्थेत गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पावसात भिजत पडलेली होती. सलग 3 ते 4 दिवसांपासून पावसात भिजल्याने सदर व्यक्तीस चालता व उठताही येत नव्हते आणि बोलताही येत नव्हते. ती व्यक्ती पूर्णतः वेगवेगळ्या आजारांनी ग्रासलेली दिसून येत होती. दरम्यान प्रहार टीव्ही न्यूजचे मुख्य संपादक श्री विठ्ठल कळके यांनी वेळीच 108 नंबरला फोन लावून सदरील घटनेची माहिती सविस्तर सांगितल्याने रुग्णवाहिका वेळेत घटनास्थळी दाखल झाली. यावेळी डॉक्टर शुभम डोंगरे व रुग्णवाहिका चालक मनोज बिरदार तसेच मनसेचे पाटण तालुका अध्यक्ष गोरख नारकर, ओबीसी संघटनेचे पाटण तालुका अध्यक्ष अनिल सुतार व पत्रकार विजय थोरवडे आणि विद्वत्ता वृत्तपत्र व पंचनामा न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक श्री विकास कदम तसेच सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव व लक्ष्मण गायकवाड यांनी संबंधित बेवारस व्यक्तीला रुग्णवाहिकेमध्ये ठेवून पाटण येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यास सहकार्य केले. तरी सदरील व्यक्ती कोणाच्या परिचित असल्यास त्यांनी खालील स्क्रीनवर दिलेल्या पंचनामा न्यूजच्या अधिकृत संपर्क क्रमांकावर संपर्क करावा अशी विनंती पंचनामा न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.